नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये आज आपण अगदी चौपट फुलणारे पालकचे पापड कसे बनवायचे आणि अजिबात न लाटता कसे करायचे ते पाहणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे. पीठ शिजवण्यापासून डिटेल रेसिपी शेअर केलेली आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन होणारे पालकचे पापड कसे बनवायचे ते पाहूयात. हे बघा, अगदी सहजरित्या आपण हे करू शकतो आणि पटपट होतात, कमी मेहनतीत होतात. त्यासाठी इथे दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी पालकची जुडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हा पालक आहे तो आपण कापून घेऊयात. अंदाजाने दोन वाटी पालक चिरून होईल इथपर्यंत हा पालक मी घेतलेला आहे. दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी दोन वाटी पालक. हे बघा, अशा पद्धतीने पालकसुद्धा आपण कापून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा पालक घालूया आणि छान अशी प्युरी करून घ्यायची आहे. पहिल्यांदा पाणी न घालता फिरवून घेऊयात. हे बघा, आता थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. मस्तपैकी आपली पालकची प्युरी तयार झालेली आहे. आता आपण मोजून घेऊयात. एक वाटी पालकची प्युरी तयार झालेली आहे. आता कढईमध्ये एक वाटी पालकची प्युरी घालायची आहे आणि दोन वाटी पिठासाठी दीड पट पाणी म्हणजे तीन वाट्या पाणी घालायचं आहे. दोन वाटी आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत म्हणून इथे तीन वाट्या मी पाणी घालणार आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, अजिबात तुमचे पापड चुकणार नाही. हे बघा, आता त्यामध्ये अर्धा चमचा पापडखार घालायचा आहे, एक चमचा मीठ घालूयात, अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आहे आणि एक चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. तुम्हाला तिखट पापड हवे असल्यास तुम्ही हिरवी मिरची मिक्सरला पेस्ट करून घातली तरीसुद्धा चालेल. आता छान अशी मिश्रणाला उकळी आणायची आहे. हे बघा, उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आणखीन थोडीशी उकळी येऊन द्यायची आहे म्हणजे पापड आपले छान फुलतात. हे बघा, मस्त अगदी दणकून उकळी आलेली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे उकळी आलेलं पाणी आहे ते आपण पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने, आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं पीठ उकड घेताना जे खाली पातेल्याला किंवा टोपाला चिटकतं ते चिटकणार नाही. आपलं पीठ आहे ते अजिबात वाया जात नाही अशा पद्धतीने. हे बघा, व्यवस्थित छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं पीठ मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं आपण हे पीठ आहे ते झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते छान असं शिजेल.
दहा मिनिटांनंतर आपण पाहूयात. पीठ थोडंसं गरमच आहे, पण मळण्यासाठी एक छोटीशी सोपी ट्रिक सांगणार आहे मी. इथे मी प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, त्यामध्ये सर्व पीठ घालायचं आहे. हे बघा, यामुळं काय होतं की आपल्या हाताला चटकेही बसत नाहीत आणि आपलं पीठ अजिबात ताटाला किंवा परातीला चिटकत नाही. हे बघा, संपूर्ण पीठ आपण काढून घेऊयात आणि अशा पद्धतीने छान असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी दोन ते तीन मिनिटात मळून होतं. आता प्लेटसारखे हलते आपण एक कपडा टाकून घेऊया, जेणेकरून छान असं आपल्याला मळता येईल. हे बघा, किती अगदी सहजरित्या छान असं मळून होतंय, अजिबात गाठ्या राहत नाहीयेत, कुठे गुठळी राहत नाहीये. अगदी स्मूथ असं पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता या पिठाचे आपण उंडे करून घेणार आहोत. हे बघा, असे लांबट आकाराचे उंडे करून घेऊयात. अगदी थोडासा तेलाचा हात घेतलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे सर्व पिठाचे आपण उंडे करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती छान सुरेख असा रंग आलेला आहे आपल्या उंड्यांना, त्यामुळे पापडही तसेच छान होतील. आता दहा मिनिटं आपण मोदक उकडतो त्या पद्धतीने हे पीठ आहे, जे उंडे आहेत ते उकडून घ्यायचे आहेत. हे बघा, दहा मिनिटं झालेली आहेत. हे बघा, उंड्यांचा आकार थोडासा वाढलेला आहे, म्हणजे मस्त आपले हे उंडे आहेत ते छान असे शिजलेले आहेत. आता गरम असतानाच आपण स्मॅशरच्या मदतीने हे छान पुन्हा एकदा स्मॅश करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पॉलिथिन किंवा प्लास्टिकच्या पे पिशवीचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. हे बघा, छान असं मी स्मॅश करून घेतलेलं आहे. मस्त असं पीठ शिजलेलं आहे. आता ह्याचे आपण गोळे करून घेऊया. पीठ थोडंसं गरमच आहे, पण आपण गरम असताना त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. हे बघा, थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे आणि छान असे गोळे करून घ्यायचे आहेत. हे बघा, एकदम छान स्मूथ असं पीठ तयार झालेलं आहे आपलं पापडांसाठी. हे बघा, चार गोळे तयार झालेले आहेत. हे झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे गरम असताना छान असे पटापटा आपले पापड तयार होतात. आता इथे मी पापडाच्या मशीननी करते आहे. पॉलिथिनला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, पण तुमच्याकडे जर पापडाचं मशीन नसेल तर तुम्ही प्लेट वापरलीत तरीसुद्धा चालेल. प्लेटनी थोडंसं प्रेस करून घ्यायचं. अगदी सहजरित्या होतात. हे बघा, किती मस्त पातळ असा ट्रान्सपरंट पापड आपला तयार झालेला आहे. मस्त. हे बघा, अगदी कुठेही भेगा गेलेला नाही, चिरा गेलेला नाहीत, मस्त पातळ पापड तयार झालेला आहे. आणि आणखीन हा पापड मोठा होतो. हे बघा, बोटाच्या मदतीने आणखीन थोडासा पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे छान असे पातळ ट्रान्सपरंट आपले पापड तयार होतात. हे बघा, आणि प्लेटच्या मदतीने तुम्ही असेच करू शकता. प्लेटने प्रेस करायचं आणि बोटाने थोडंसं वाढवून घ्यायचं आहे. हे बघा, लाटण्याची काही आवश्यकता नाही, मस्त आपला पातळ असा पापड तयार झालेला आहे. हे बघा, पाहतानाच तुम्हाला समजत असेल किती छान पापड तयार झालेले आहेत.
हे बघा, अगदी पटपट पटपट तयार होतात, काही वेळ लागत नाही. पण शक्यतो उंडे आहेत ते गरम असतानाच करायचं, म्हणजे झाकून ठेवायचे, म्हणजे पटपट पापड आपले तयार होतात. आता एक दिवस फॅनखाली आणि दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेऊयात. हे बघा, मस्त आपले पापड तयार झालेले आहेत. आता वाळवल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, छान असे पापड वाळवून झालेले आहेत, बघू शकता. पातळ आणि अगदी ट्रान्सपरंट आपले पापड तयार झालेले आहेत, मस्तच छान. आता मी तुम्हाला तळून दाखवते. हे बघा, तेल छान तापलेलं आहे. तेल छान तापून द्यायचं, त्यानंतर पापड त्यामध्ये घालायचा. हे बघा, कढईसुद्धा कमी पडेल इतका चौपट फुलणारा आपला पापड पोह्यांचा तयार झालेला आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, बिनचूक रेसिपी आहे. हे बघा, आणखीन एक तळून दाखवते. हे बघा, सुंदर असे पापड फुलले जात आहेत, मस्तच. कधी केले नसतील तर दोन वाटी प्रमाणामध्ये पालकचे पापड नक्की ट्राय करा. अगदी चौपट फुलणारे पापड तयार होतात. आणि अशा साध्या सोप्या रोजच्या रेसिपींसाठी खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, अगदी खुसखुशीत असे पापड तयार झालेले आहेत. हे बघा, छानच. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. सांगण्याची पद्धत आवडली का तेही सांगा. चॅनल नवीन आहे त्यामुळं तुमच्या सपोर्टची किंवा तुमच्या एका छोट्या कमेंट्सची मला गरज आहे. पुन्हा भेटूया. धन्यवाद.